नमस्ते बालमित्रांनो, बालमंडळ या कार्यक्रमात मी वैशाली जोशी आपलं सहर्ष स्वागत करते. बालमित्रांनो, नुकताच शालांत परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे आणि या निकालामध्ये अहमदपूर येथील काही विद्यार्थ्यांनी 100% गुण प्राप्त केलेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचं परभणी आकाशवाणी केंद्रातर्फे खूप खूप अभिनंदन. चला तर मग आजच्या कार्यक्रमामध्ये आज आपण या विद्यार्थ्यांनी हे यश कसं प्राप्त केलं आहे याविषयी जाणून घेऊयात. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. या सर्व विद्यार्थ्यांनी खूप छान यश प्राप्त केलेलं आहे आणि हे यश त्यांना शाळेतील शिक्षक वृंद आणि पालकांनी केलेलं मार्गदर्शन यामुळे त्यांना हे यश प्राप्त झालेलं आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचं परभणी आकाशवाणी केंद्रातर्फे पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन. यशवंत विद्यालय अहमदपूर येथील 100% गुण मिळवणारी तू विद्यार्थी आहेस. तुझं सुरुवातीला खूप खूप अभिनंदन.
Thank you madam.
तुला हे यश कसं प्राप्त झालं याविषयी काय सांगशील?
आमची दहावी 1 एप्रिलपासून सुरू झाली. त्या दिवशीपासून मी सातत्याने अभ्यास करत होते आणि मला हे यश मिळवण्यामध्ये सर्व शिक्षकांनी मला मार्गदर्शन केले आहे.
बरं बरं. पालकांचं तुला कसं सहकार्य भेटलं?
माझ्या मम्मी पप्पांनी कधीच असं अभ्यास कर म्हणून कधीच असं स्ट्रेस दिला नाही किंवा मला फोर्स केला नाही. मी माझ्या मनाने अभ्यास करत होते. तुला जसा अभ्यास करायचे तसा अभ्यास कर त्यांनी म्हणत होते.
अरे वा, पालकांचं पण सहकार्य भेटलं आणि शिक्षकांचं सुद्धा तुला खूप छान मार्गदर्शन मिळालं. हे यश तू प्राप्त करू शकलीस. तुझं परत एकदा खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद मॅडम.
भावी विद्यार्थ्यांसाठी तू काय संदेश देऊ शकशील?
कोणतंही यश प्राप्त करण्यासाठी सातत्य खूप महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. आणि भावी आयुष्यात तुला काय व्हायचं आहे? तुझं काय स्वप्न आहे?
मला ना इंजिनियर व्हायचं.
बरं बरं. तुला भावी आयुष्यासाठी, तुझं करिअर साध्य करण्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि 100% गुण मिळाले त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you madam.
Dnyanada, तुझं खूप खूप अभिनंदन. तुला 100% गुण प्राप्त झाले आहेत.
धन्यवाद मॅडम.
शालांत परीक्षेमध्ये हे यश तुला प्राप्त झालं त्याबद्दल तू काय सांगशील? हे तुला यश कसं प्राप्त झालं?
सर्वप्रथम परभणी आकाशवाणी केंद्राचे मी धन्यवाद मानते की त्यांनी मला ही संधी दिली.
धन्यवाद.
या यशामध्ये माझ्या पालकांचा, शाळेतील शिक्षकांचा आणि यशवंत कोटा पॅटर्नचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केले.
बरं बरं. पालकांकडून तुला मार्गदर्शन मिळालं?
त्यांनी मला म्हणजे अभ्यासामध्ये मदत केली. म्हणजे जास्त असं टेन्शन देत नाही, म्हणजे तुला जेवढा अभ्यास होईल तेवढा तू कर असं म्हणते.
म्हणजे तुला त्यांनी कुठलंही दडपण आणलेले नाही?
नाही.
शाळेतील शिक्षक आणि पालक यांच्या मार्गदर्शनामुळे आज तुला हे यश प्राप्त झालं. तुला तुझं परत एकदा खूप खूप अभिनंदन. भावी विद्यार्थ्यांसाठी तू काय संदेश देऊ शकशील?
मी सांगू इच्छिते की आपल्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे आणि स्वतःवर विश्वास हा सर्वात मोठा गोष्ट आहे.
कुठलाही टॉपिक घोकंपट्टी करण्यापेक्षा तो कॉन्सेप्च्युअल क्लिअरिटी करून घ्यायला पाहिजे, म्हणजे तो नेहमी लक्षात राहील.
अगदी बरोबर. भावी आयुष्यामध्ये तुला काय व्हायचं आहे? तुझं करिअर काय?
मला भावी आयुष्यामध्ये इंजिनियर व्हायचंय.
इंजिनिअरिंग होण्याचं स्वप्न तुझं लवकरच साकार होईल, त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. आणि शालांत परीक्षेमध्ये तुला 100% गुण मिळाले, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद मॅडम.
गायत्री, तुझं सुरुवातीला खूप खूप अभिनंदन.
Thank you ma'am.
तुझं खूप खूप अभिनंदन. हे यश तुला कसं प्राप्त झालं याविषयी काय सांगशील?
नमस्कार, मी कोटले गायत्री धनंजय, यशवंत विद्यालय अहमदपूर येथून मी 100% घेऊन उत्तीर्ण झाले आहे. सर्वप्रथम मी माझ्या आई वडिलांचे आणि गुरुजनांचे आभार मानते की त्यांनी मला लहानपणापासून अभ्यासाची गोडी लावली आणि तीच गोडी वाढत गेली आणि त्याचे रूपांतर हे म्हणजे माझे आजचे यश.
खरंच खूप.
माझ्या आई वडिलांचे अतोनात कष्ट, आजी आजोबांचे मार्गदर्शन व आशीर्वाद आणि शिक्षकांचे प्रयत्न हे माझ्या पाठीशी होते, म्हणून मला हे यश मिळाले. आमच्या शाळेमध्ये आठवडी परीक्षा, मासिक परीक्षा होत गेल्या, त्याचा पण मला भरपूर फायदा झाला. आणि आमची शाळा 12:30 पर्यंत असायची, नंतर मी घरी जाऊन अभ्यास करायचे. त्याचबरोबर मी आहाराच्या आणि आरोग्याची पण खूप काळजी घेतली. आणि आमचे शाळेचे सचिव DB Lohare sir यांनी आमच्या यशवंत कोटा पॅटर्न असे क्लासेसची स्थापना केली शाळेमध्ये, त्यामुळे त्याचा पण आम्हाला खूप फायदा झाला आणि भविष्यात पण फाउंडेशन क्लासेसचा फायदा होईलच.
खूप छान. खूप खरंच हे यश तुला पालकांकडून आणि शिक्षकांकडून मिळाले आहे, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन. भावी विद्यार्थ्यांसाठी तू काय सल्ला देशील?
मी भावी विद्यार्थ्यांसाठी सांगेल की त्यांनी रेग्युलर त्यांचा टाइम टेबल तयार केला पाहिजे आणि प्रत्येक संकल्पना समजून घेतली पाहिजे, कारण की पाठांतर केलेली गोष्ट कायम लक्षात राहत नसते आणि समजून घेतलेल्या गोष्टी कायमस्वरूपी लक्षात राहतात. मी सायन्सचं डेफिनेशन असो की मॅथचे फॉर्म्युले सर्व मी पाठांतर केलं नाही तर ते समजून घेऊन लक्षात ठेवले, म्हणूनच मला हे यश भेटलं. आणि सर्व शिक्षकांनी सांगितलेल्या नोट्स काढायला पाहिजे आणि मेन म्हणजे हस्ताक्षर सुंदर आणि शुद्ध असायला पाहिजे. जर सुंदर आणि शुद्ध हस्ताक्षर असेल तर त्यांचा पेपरमध्ये जास्त प्रभाव होतो.
अगदी बरोबर आहे. आपलं जर हस्ताक्षर व्यवस्थित नसेल तर परीक्षक किंवा जे शिक्षक आपले पेपर तपासतात त्यांना ते काहीच कळणार नाही ना. त्यांना जर काही दिसलंच नाही तर त्याचा काही फायदाच होणार नाही ना, हो की नाही?
हां, शेवटी मी माझ्या आई वडिलांचे आभार मानते की त्यांनी माझ्यासाठी किती कष्ट केले आणि मला शिकवले त्याबद्दल, आणि माझ्या शाळेच्या शिक्षकांचे आणि यशवंत कोटा पॅटर्नचे सुद्धा आभार मानते.
खरंच खूप छान मार्गदर्शन तुला त्यांच्याकडून मिळालं आणि त्यामुळे तुला हे यश प्राप्त झालं. तसं तुझं खूप खूप अभिनंदन. आणि पुढच्या आयुष्यामध्ये तुला काय व्हायचं आहे?
Thank you ma'am. मला MBBS doctor बनायचं आहे आणि गरीब लोकांची सेवा करायची आहे.
तुझं हे यश तुला लवकर प्राप्त हो त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you ma'am.
Om Kadwade हा यशवंत विद्यालय अहमदपूर येथील विद्यार्थी आणि याला 100% गुण मिळालेले आहेत. तुझं खूप खूप अभिनंदन. हे यश तुला कसं प्राप्त झालं याविषयी काय सांगशील?
मॅडम,
तुला शिक्षकांनी कसं मार्गदर्शन केलं याविषयी काय सांगशील?
मला शिक्षकांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. शाळेत सराव परीक्षा घेतल्या, त्यामुळे माझे चुका लक्षात आल्या मला, त्यामुळे प्रगती होती.
आणि तुझ्या पालकांनी तुला कसं मार्गदर्शन केलं?
पालकांनी मला काही कमी केली नाही. जे काही मला पाहिजे असेल ते सर्व उपलब्ध करून दिले.
पालक आणि शिक्षक यांच्या मार्गदर्शनामुळे तुला हे यश प्राप्त झालं. खूप छान. तू आपल्या भावी विद्यार्थ्यांसाठी काय सल्ला देऊ शकशील?
मी सांगू इच्छितो की दररोज आपण अभ्यास केला पाहिजे आणि तो जो अभ्यास आहे तो रिव्हिजन झाले पाहिजे.
आणि भावी आयुष्यामध्ये तुला काय व्हायचं आहे? तुझं काय स्वप्न आहे?
मला इंजिनियर.
इंजिनियर व्हायचं आहे. छान. तू लवकरच तुझे स्वप्न पूर्ण हो ही सदिच्छा आणि हे 100% गुण मिळाले त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद मॅडम.
श्रीराज मुंडे, तुला 100% गुण मिळाले आहेत त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन. तुला हे यश कसं प्राप्त झालं याविषयी काय सांगशील?
सर्वात अगोदर तुमचं आभार, माझं अभिनंदन केल्याबद्दल.
धन्यवाद.
म्हणजे मी जास्त अभ्यास केल्यामुळे हे यश प्राप्त केलेलं आहे, म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे आपल्या अभ्यासामध्ये. तसेच माझ्या शिक्षकांनी, माझ्या पालकांनी, सर्व मित्रांनी मला या यशामध्ये सहकार्य केलेलं आहे. माझ्या पालकांनी मला सहकार्य केलेलं आहे अभ्यासामध्ये. म्हणजे माझ्या आईने मला सकाळी उठवलेलं आहे अभ्यास करायला. तसेच माझ्या शिक्षकांनी माझे कोणते सायन्समधले, मॅथ्समधील कुठले डाऊट असतील, क्वेश्चन असतील त्याबद्दल मला मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच माझ्या शिक्षकांनी म्हणजे शाळेमधील मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, माझे क्लास टीचर यांनी मला माझ्या अभ्यासामध्ये सहकार्य केलेलं आहे. त्यांनी माझे प्रत्येक डाऊट सॉल्व्ह केलेले आहे. कुठले मॅथमध्ये, सायन्समध्ये त्यामधील डाऊट मला सॉल्व्ह केलेले.
छान. खरंच तुला या शिक्षक आणि आपल्या पालकांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे तुला हे यश प्राप्त झालं आणि तुझं सातत्य यामुळे तुला हे यश प्राप्त झालं. खूप तुझं श्रीराज, तुझं पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन. असंच हे यश तुला भावी आयुष्यामध्ये प्राप्त व्हावं.
Thank you so much.
आणि भावी आयुष्यामध्ये तुला काय व्हायचं आहे? तुझं करिअर?
मी नीटची ब्रांच घेतलेली आहे, म्हणजेच मला डॉक्टर व्हायची इच्छा आहे पुढं.
बरं बरं.
त्यामुळे मी आता लातूरला जायचं ठरवलेलं आहे पुढं.
बरं बरं.
लातूरला जाऊन नीटची ब्रांच.
तुझं खूप खूप अभिनंदन आणि भावी आयुष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न तुझं लवकरच पूर्ण हो हीच सदिच्छा आणि शुभेच्छा.
हो, thank you so much madam.
छान बोलला.
हॅलो.
हां, ठेवू का?
म्हणजे या माझ्या यशामध्ये शाळेचा पण खूप मोठा वाटा आहे.
राही, तुझं खूप खूप अभिनंदन. यशवंत विद्यालय अहमदपूर इथून 100% गुण तुला प्राप्त झालेले आहेत आणि त्याबद्दल तुझं हे यश तुला कसं प्राप्त झालं याविषयी काय सांगशील?
Thank you madam.
मॅडम, ह्या यशाबद्दल सांगायचं झालं तर या यशाचे सर्व श्रेय मी माझ्या गुरुजनांना देते, कारण माझा या शाळेतील प्रवास इतक्या पाचवीपासून ते दहावीपर्यंतचा होता आणि जेव्हा आमचे दहावीचे क्लासेस सुरू झाले तेव्हा त्यांनी आम्हाला प्रत्येक चॅप्टर्सवरची टेस्ट घेतल्या आणि आमचे सराव परीक्षाही खूप घेतल्या आणि आम्हाला प्रत्येक वेळोवेळी मार्गदर्शन आणि प्रोत्साहन दिले. आमचे दररोज जे सहाही विषयाचे क्लासेस होते ते त्यांनी नियमित घेतले. त्यानंतर जो ते आम्हाला गृहपाठ वगैरे सर्व आमचा नियमित चेक केला आणि जे आमचे पेपर्स होत होते त्यांचे जे योग्य मूल्यांकन त्यांनी केले, त्यामुळे आम्हाला बोर्डाचे पेपर लिहिण्यामध्ये काही अडचण आली नाही.
अगदी बरोबर आहे. मोलाचं मार्गदर्शन तुम्हाला तुमच्या शिक्षकांकडून मिळालं, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि पालकांकडून तुला कसं सहकार्य मिळालं?
Thank you madam. मॅडम, पालकांकडून सहकार्य म्हणजे मला कुठल्याही प्रकारचा असं प्रेशर दिलं नाही की तू हेच केलं पाहिजे, माझ्या मनावरती त्यांनी सोडलं. त्याच्यानंतर मला जर कधी जागरण करण्याची वेळ आली तर माझी आई माझ्यासोबत बसत होती आणि प्रत्येक वेळोवेळी सर्व प्रकारचे मार्गदर्शन आम्हाला उपलब्ध करून दिले.
खरंच खूप छान, खूप छान. आणि पालकांचं मार्गदर्शन आणि शिक्षकांचं मार्गदर्शन, त्यामुळे तुला हे ध्येय प्राप्त झालं, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन. भावी विद्यार्थ्यांसाठी तू काय संदेश देशील?
काही नाही, म्हणजे जर शिक्षकांचं जे शाळेमध्ये शिकवलेलं आहे ते जर व्यवस्थित क्लासमध्ये ऐकलं आणि घरी एकदा जाऊन रिव्हिजन केले तर त्यांनाही माझ्यासारखंच यश प्राप्त होईल.
अगदी बरोबर आहे. भावी आयुष्यामध्ये तुला काय व्हायचं आहे? तुझं स्वप्न काय आहे?
मॅडम, मला भावी आयुष्यामध्ये डॉक्टर व्हायचे आणि रुग्णांची समाजसेवा करायची.
बरं, तुला तुझं स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि परत एकदा तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you madam. अजून जर आणि सांगायचं झालं तर माझ्यासाठी माझे आजी आजोबा, घरातले सर्वांनीच मला खूप सपोर्ट केला.
हं.
त्यानंतर माझे नाना नानी त्यांनी सर्वांनी सपोर्ट केला. त्यानंतर माझे जे शाळेमधले सर्व शिक्षक होते, सर्व विषयांचे शिक्षक, त्यांनी आम्हाला खूप खूप प्रोत्साहन दिले, वेळोवेळी मार्गदर्शन केले. त्यानंतर आम्ही कुठल्याही वेळी त्यांना वैयक्तिक डाऊट्स विचारू शकलो. त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळी मार्गदर्शन व्यवस्थितरित्या केले.
अगदी बरोबर आहे. त्यांनी मार्गदर्शन केलं आणि आजी आजोबा आणि आई वडील, घरामध्ये जे काही पालकवर्ग आहेत त्या सर्वांनी तुला मार्गदर्शन केलं, त्यामुळे तुला हे यश प्राप्त झालं.
हां, आणि तसेच आमच्या शाळेमध्ये यशवंत कोटा पॅटर्नचे क्लास होते, त्यांच्यापासूनही आम्हाला खूप मार्गदर्शन भेटलं.
अगदी बरोबर आहे. खरंच तुला भावी आयुष्यामध्ये तुझं करिअर पूर्ण करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हां, Thank you.
बालमित्रांनो, आताच आपण 100% गुण प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांची मुलाखत ऐकलीत.